युवा नेते कुणालभाऊ दराडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा. येवला शहरातील गुजरवाडा निलख गल्ली येथील श्री महादेव मंदिराची व नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने येवला शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नगर प्रदक्षिणा, शिवलिंग, नंदी मुखवटा, छत्रचामर मूर्तीची मिरवणूक प्रसंगी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मंदिर परिसरात करण्यात आले होते.
मंदिर गुजरवाडा निलख गल्ली इथून निघालेली आहे. तिचा रूट असा होता: काळामारुती रोड, आझाद चौक, महाराणा पुतळा, लोणार गल्ली, कासर गल्ली या मार्गे परत नीलकंठेश्वर महादेव मंदिर, गुजरवाडा निलख गल्ली इथं तिची समाप्ती होणार आहे. आणि हजारोच्या संख्येने यामध्ये महादेव भक्त मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहे आणि अतिउत्साहामध्ये ही मिरवणूक निघालेली आहे. त्याच्यामध्ये झांज पथक आहे, वाद्य पथक आहे, डीजे आहे आणि सर्वांचा आनंद हा महादेवाचा गगनाला भेटलेला आहे. धन्यवाद.
नीलकंठेश्वर महादेव मंदिर, गुजरवाडा निलख गल्ली, छत्रपती ग्रुप येथून निघालेली ही मिरवणूक काळा मारुती, जबरेश्वर मंदिर, सोनी पैठणी या मेन पॉईंटने चाललेली आहे आणि त्यामध्ये झालपथक, लेझिम व महिलांचा नाच, गरबा डान्स, काठी लाठी असे बहुतेक खेळ घेऊन एन्जॉय करत ही मिरवणूक चाललेली आहे. तर यामध्ये लाखो महिलांनी सहभाग घेतला आहे व मी वेगवेगळ्या वेशभूषेत आपले योगदान दिलेले आहे.
आज नीळकंठ महादेव मंदिर मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि एकदम जोरात साजरी होत आहे. निलख गल्ली व गुजरवाडा येथे संपन्न होत आहे.
नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपुरुज नाका, येवला.